नमस्कार मित्रांनो. मित्रो, संध्याकाळची वेळ, तात्या एकदम खुश होती. त्यांच्याकडे पाहुणे येणार होते, जावई बापू आणि त्यांचे 3 मित्र. मग तात्या बाजारात गेले, मस्तपैकी त्यांनी 2 किलो मटण घेऊन आले. पत्नी म्हणाली, अहो तुम्ही आता असं काय केलं, आपण घरात 4 लोक, 2 मुलं, आपण दोघं, आपण नेहमी अर्धा किलो मटण आणतो, अजून ते 4 येणार म्हणजे 1 किलोमीटर भरपूर झालं असतं, जास्तीत जास्त 1.5 किलो. तात्या नाही नाही, माझे जावई बापू येत आहेत आणि त्यांचे मित्र पण येत आहे, पहिल्यांदा येत आहेत ते आपल्याकडे, मग पाहुणचार तर चांगला व्हायला पाहिजे ना, म्हणून मी 2 किलो मटण आणलं. काही विशेष नाही 2 किलो म्हणजे, आता आपण कमी खातो, कुणी जास्त खातो, पण काही असो पाहुणे मंडळी खुश व्हायला पाहिजे, म्हणून मी 2 किलो मटण घेऊन आलो. झालं. आता 2 किलो मटण आणलं. मग तात्यांच्या मिसेस म्हणजे ताईंनी मग लगे मस्तपैकी मटण वगैरे शिजवायला टाकलं, फर्स्ट क्लास भाजी बनवली. आता त्यांच्या जावई बापूंचा फोन आला होता की बुवा दुपारीच फोन आला होता की तुमच्या गावापासून जवळच एक लहानसं गाव आहे, तिथं आमच्या मित्राकडे आम्हाला लग्नाला जायचं आहे, तर आम्ही 3 मित्र आणि मी असं चौघे येतो आहे, त्या कारणे आम्ही येतो आहे, तर चारही मित्र येऊ, तर रात्री आम्ही संध्याकाळी आम्ही निघू, रात्री 9पर्यंत पोहोचू, बस तुमच्याकडे मुक्काम करू, सकाळी उठलं का फ्रेश वगैरे होऊ, तिथं 12 वाजता लग्न आहे, काय फक्त तिथून 1 तासाच्या अंतरावरती गाव आहे. त्यांनी गावाचं नाव सांगितलं, जवळच गाव होतं ते. चला मग तिथं आम्हाला लग्नाला जायचे आहे. मग तात्या म्हणाले काही हरकत नाही, रात्री मी जेवणाची वगैरे व्यवस्था करून ठेवतो. आता जावई बापूंना मटण फार आवडायचं. जावई बापू तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी मटण आणून ठेवतो आणि बघा तुमचे मित्रही खुश व्हायला पाहिजे, सर्व मटण खातात ना. जावई बापूंनी हो सर्वांना चालतं मटण, मित्रांना सांगून द्या, तुम्हाला तर माहितीच आहे माझ्याकडे दारू वगैरे चालत नाही, मित्रांना सांगून द्या दारू वगैरे प्यायची नाही, पण मटणाच्या पाहुणचार घेतल्याशिवाय जायचे नाही. तुम्ही सकाळी जाणार ना, रात्री मटणाच्या पाहुणचार आमच्याकडे करायचा, बस. त्याच्यामुळे तात्या एकदम खुश होते. तात्यांनी मस्त 2 किलो मटण आणलं. मग त्यांची मिसेस म्हणजे ताईंनी फर्स्ट क्लास भाजी बनवली, खमंग वास सुटला. 8 वाजले, 8:30 वाजले, ते वास बघून त्यांचे 2 मुलं होते, ते दोघं कॉलेजला होते.
त्यांना म्हणलं, आई आम्हाला खूप भूक लागली. मग तात्या म्हणाले, बाबा आपल्याकडे आता 9 वाजता सर्व पाहुणे मंडळी येईल, ते आल्यानंतर आपण जेवायला बसू सोबतच. झाला. मग गप्प बसले. मग तात्यांनी फोन लावण्याचा प्रयत्न केला जावई बापूंना, फोन लागतच नव्हता. बराच वेळ ट्राय केला, नाहीच. मग शेवटी त्यांनी त्यांच्या मुलीला फोन केला आणि त्यांना विचारलं की जावई बापू निघाले का नाही? त्यांनी सांगितलं हो निघाले, ते केव्हाचे निघाले, हो संध्याकाळी 7 वाजताच ते निघून गेलेले गाडी घेऊन, त्यांचे तिघं मित्र आणि ते 4 लोक आहेत. मग ठीक आहे, मग त्यांचे फोन काही लागत नाही. मग मुलगी म्हणाल्या हो गाडी चालू असताना फोन लागत नाही आणि कुठं रेंज वगैरे बी काही ठिकाणी मिळतच नाही ना, जाऊ द्या ते बरोबर पोचते, तुम्ही काही काळजी करू नका. झालं. आता तर तात्यांनी फोन पण केला. आता तात्यांचं घर गावाच्या बाहेर शांत प्लाट एरियात, आजूबाजूला दूर दूर घरं आणि पाठीमागे खूप शेती होती, शांत वातावरण. आता मटणाचा वास, इतका सुगंध सुटला, बापरे विचारू नका. मग मुलांकडून राहिलो गेलं नाही, 9 वाजले, 9:30 वाजले, 10 वाजले, तात्या पुन्हा पुन्हा प्रयत्न करताय जावई बापूंना फोन लावण्याचे, पण जावई बापूंचा फोन लागतच नाही. मग त्यांनी पुन्हा मुलीला फोन लावला. मुलीने सांगितलं का हो माझा बी सुद्धा फोन लागत नाही, आता जाऊ द्या ना, तुम्ही काय काळजी करतात, ते व्यवस्थित येतील. झालं. मग तात्या निश्चिंत झाले. पण मुलांना जोरात भूक लागली होती. ते म्हणायचे बाबा अहो आता 10 वाजले तर आम्ही जेवण करून घेतो. मग ताईंना पण भूक लागली होती. ताई म्हणाले पण मी कसं जेवण करणार, पाहुणे आल्याशिवाय आपण कसं काय अगदी पाहुण्यांना जेवण करू, पाहुणचार करू. अहो मटणाचा पाहुणचार आहे, त्यांनी जेवण केल्याशिवाय, पाहुण्यांनी जेवण केल्याशिवाय मी कसं काय जेवण करू. चला ठीक आहे. त्यांनी दोघं मुलांना जेवायला बसवलं, दोघं मुलांनी जेवण केलं आणि ते त्यांच्या खोलीत निघून गेले अभ्यास करायला. आणि झालं. 11 वाजले, 11:30 वाजले, 12 वाजले, तात्यांची चुळबुळ सुरू झाली. बापरे, मटणाची भाजी केलेली, पाहुणचार करायचे, मटणाचा पाहुणचार आहे, जावई बापू त्यांचे मित्र खुश व्हायला पाहिजे म्हणून आपण 2 किलो मटण आणलं आज. नेहमी अर्धा किलो मटणमध्ये आपण 4 लोकं होते आणि आज ते 4 8 8 लोकांना 1 किलो बरोबर होतं, तरी आपण 2 किलो आणलं. बरं जाऊ द्या, पाहुणे मंडळ खुश व्हायला पाहिजे बास, आपल्याकडचं पाहुणचार खाऊन त्यांचे मित्र पहिल्यांदाच येत आहेत. झालं. आता त्यांची वय, जावई बापूंचे वय म्हणजे 30-32 वर्षाचे, काही जास्त नव्हतं. मित्र वगैरे असतील बा, तरुण मुलं येतील सर्व, आणि त्यांच्या आहार जास्त दिसतो तरुण मुलांचा, त्याच्यामुळे त्यांनी जास्त मटण आणलेलंच होतं. 11 वाजले, 11:30 वाजले, काही पत्ता नाही, फोनही लागत नाही. सर्व त्यांनी लाईट वगैरे बंद केले, फक्त एक लाईट चालू ठेवला, बैठुकलेलं बसून राहिले तात्या आणि ताई वाट बघताय, जावई बापू आता येतील, तेव्हा येतील, तेव्हा येतील, फोनही लागत नाही, करणार काय.
12 वाजले आणि एकदम लाईन गेली. बापरे, आता काय करायचं, लाईन तर गेली. बसून राहिले, 12:15 झाले, 12:30 झाले. तेवढ्यात फाटकावरती कोणतरी टकटक केलं. अरे बापरे, तात्या लगेच उठले. आले जावई बापू आलेत वाटतं. पटकन उठले. आता लाईन गेलेली होती, काय करणार. त्यांनी बॅटरी घेतली. बॅटरीच्या उजेड पाहिलं बाहेर दोन अनोळखी व्यक्ती. अहो कोण तुम्ही? ते म्हणाले, अहो तात्यांच्या घर आहे नाही, अहो तुमचे जावई आहेत ना श्रीधर पंत, अहो त्यांचेच आम्ही मित्र आहेत. तात्यांना एकदम आनंद झाला. अरे वा वा, या या. तात्या गेले, गेट उघडलं, ते दोघं मध्ये आले. अहो ते वयस्कर लोक होते चांगले, म्हणजे वयस्कर म्हणण्यापेक्षा म्हातारेच होते ते, 60 एक वर्षाचे म्हातारे दोन माणसं, धोतर टोपी पांढरं सफेद शर्ट घातलेलं. त्यांच्या बापरे, कोण आहेत तुम्ही? त्यांनी सांगितलं, हो आम्ही तुमचे जावई बापूंचे मित्र आहेत. बापरे, तात्यानं त्या आश्चर्याने बोलावले, जावई बापूंचे मित्र म्हातारे, अरे बापरे कमाल आहे. असं तर काही जावई बापूंनी आपलं सांगितलं नव्हतं आणि आपणही विचारलं नाही की मित्र तरुण आहे का म्हातारे आहेत, असं कसं बोलणार. चला लग्नाला जायचे, म्हातारे मित्रही असू शकतात, असं थोडंच आहे की तरुण लोकांचे म्हातारे मित्र नसतात. बघ मग काय, तात्यांनी त्यांना या या म्हटलं आणि चला. आणि कोण जावई बापू कुठे आहेत, ते का नाही आलेत, ते सोबतच होतं ना तुम्ही सर्व, गाडी कुठे तुमची? ते दोघं म्हातारे म्हणाले, अहो तात्या, रस्त्यात आमची गाडी बंद पडली, काय झालं कुणास ठाऊक, काय समजतच नव्हतं, बराच वेळ होऊन गेला, रिपेअर होत नाही काही नाही, आता गॅरेजला कसं नेणार आणि तिथं आम्ही वाट पाहत होतो. मग काय झालं, अचानक दोन लोक आलेत तुमच्या गावातलेच, जावई बापूंनी त्यांना ओळखलं, त्यांना सांगितलं की या दोघांना तुम्ही घेऊन जा, आम्ही थांबतो, गाडी रिपेअर झाल्यावर येऊ. मग आम्ही पुढे चालले आलो. त्यांनी फाटकापर्यंत सोडून दिलं आणि त्यांनी सांगितलं हेच श्रीधर पंतांचे सासरेबुवांचे घर. बस आता ते येत आहे, थोडा वेळ लागेनच त्यांना. बापरे कमाल आहे. मग गाडी बंद पडली तर फोन वगैरे म्हणे काय फोन, आम्हालासुद्धा फोन लागत नव्हता, रेंजच मिळत नव्हती. जाऊ द्या. मग घरात आले, त्यांनी बसवलं वगैरे, तेवढ्यात लाईट आली. बापरे, बरंच झालं. मग ते पुन्हा त्यांनी प्रयत्न केला जावई बापूंना फोन लावण्याचा, पण फोन लागलाच नाही. आता 12:30 फोन होऊन गेला आहे. मग काय करायचं? त्यांनी सांगितलं की तुम्ही जा आणि जेवण वगैरे करून घ्या. मस्तपैकी माझ्या सासरेबुवांनी म्हणजे तात्यांनी फर्स्ट क्लास मटण केलेलं, तोपर्यंत तुम्ही जेवण वगैरे तर करून घ्या, आम्ही येतोच आहे. चला आता तात्यांच्या नाईलाज झाला. मग ताईमध्ये गेल्या, त्यांनी गॅस वगैरे पेटवला, भाजी गरम करायला ठेवली. चला आपण तर जेवण करून घेऊ, ते येतील जेव्हा येतील, कारण एक वाजतोय आता जायला. मस्त डायनिंग टेबलावरती सर्व बसले. ते माणसं जरा विचित्र वाटत होते, पण हो म्हातारी माणसं, साठीच्या पुढचे, धोतर शर्ट टोपी घातलेली, बसले जेवायला. बापरे, पण त्यांचे चेहरे वगैरे असे आदाशी सर उपाशीसारखे वाटत होते.
तात्या म्हणाले, का हो, खूप भूक लागली दिसते. हो, खूप भूक लागली म्हणजे काय हो, आम्हाला काय ते खूपच जोरात भूक लागलेली, फटकन वाढा, आम्हाला खूप जोरात भूक लागलेली आहे. आणि मटणाचा वास येतच होता, त्याच्यामुळे त्यांना एकदम एकदम उत्सुकता होती की केव्हा जेवण करून केव्हा नाही. मग तात्याही बसले. बस ताईंनी वाढायला सुरुवात केली. दोघं तात्या तीन जण बसले, ताई फक्त वाढत होत्या. मग पाहुणचार चालू, मस्त गप्पा वगैरे थोड्याफार केल्या. आणि मग तात्यांना वाटलं चला हर खूप रात्री झालेली, गप्पा वगैरे आपण सकाळी मारू निश्चिंतपणे. ते म्हणाले हो हो बरोबर आहे, अहो आता आता जेवण करा, किती उशीर झाला, आता आपण जेवण करून झोपू, जेव्हा तुमचे जेव्हा बापू जेव्हा येतील तेव्हा बस, ते केव्हा येईल तुम्ही काही काळजी करू नका, ते व्यवस्थित येतील. आणि त्यांच्यासोबत आमचा एक मित्र थांबलेला आहे. झालं झालं. मग यांनी विचारलं तुमचं नाव काय? एकाने सांगितलं माझं नाव आबा, एका म्हणाले माझं नाव बापू. म्हणे आबा आणि बापू मस्तपैकी बसले. ताई मटण वाढत होती, फर्स्ट क्लास भाजी झाली होती. दोघांनी खूप तारीफ केली, खरंच ताई तुमच्या हाताचं काय भाजी अशी पहिल्यांदा आम्ही खातोय. बस ते जेवणावर तुटूनच पडले. तात्यांनाही भूकच लागली होती. तात्या जेवण केलं, गप्पा वगैरे बंद, फक्त जेवण चालू. मग ते जेवण करताच तात्यांचं जेवण आटपलं, बघताय त्यांचं जेवण पटापट पटापट जेवण करताय. ताई भाजी वाढते, त्यांचं जेवण संपतच नाही. तर अजून म्हणतात, अजून द्या, भाजी द्या, पोळी द्या, कांदा द्या, लिंबू द्या. बापरे! तात्यांना म्हणलं अरे बापरे, हे काय सामान्याचे उपाशी आहेत का काय? मग ताई घाबरले, बापरे इतकं खातायत, जेवई बापू अजून बाकी आहेत, त्यांचा अजून एक मित्र बाकी आहे, हे तर सर्व भाजी संपून टाकताय, काय करणार? त्यांनी तात्यांकडे बघितलं, तात्यांनी नजरेला नजर दिली, सांगितलं, खूण केली की जाऊ दे जाऊ दे, हात दिला त्यांना. मग तात्या उठलेत आणि थोडंसं बाजूला गेले, स्वयंपाक खोलीत आले. ताईंना सांगितलं बघा किती भाजी. ताईंनी सांगितलं हो भाजी तर संपण्यात आली, बघा थोडीशीच राहिलेली. त्यांनी बघा आता ते त्यांना पोटभर तरी जेवण करू द्या, आता एक सव्वा दीड होऊन चालला आहे, खाऊ द्या त्यांना, त्यांना नाही म्हणू नको, ते मागतील तेवढं दे. बरं. आणि परत तात्या आले, परत बसले टेबला. त्यांनी विचारलं का हो तात्या तुम्ही जेवण करत नाही? तात्यांना नाही बाबा माझं झालं, झालं माझं जेवण, फुल झालं माझं जेवण. तर कमाल आहे, किती इतकी कमी खाता हो तुम्ही. आता तात्यांचे वय म्हणजे 55-56 असेल. तर अहो तुम्ही आमच्यापेक्षा लहान आहे, तुम्ही दाबून खायला पाहिजे, असं काय तुमचं जेवण आहे, अहो खा खा. तर त्यानं आग्रह नको, अहो माझ्याच घरी आहे, मला आग्रह करण्याची काय आवश्यकता आहे, बस माझं पोट भरलेलं, तुम्ही खा. तर नाही आम्ही तर खाऊ जेव्हा, आता कसं आहे आम्ही एकदा जेवायला बसलो ना, पोट फुल झाल्याशिवाय आम्ही उठतच नाही. बस दोघं म्हणाले, हसलेत. बापरे, ताई आश्चर्याने बोललं का काय करायचं, भाजी वाढता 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 भाजी पूर्ण संपून गेली, सर्व संपून गेलं आणि ते जेवणच करताय. त्यांना अजून त्या ताई काय किती फर्स्ट क्लास भाजी. ताईंनी त्यांच्याकडे एकदम केविलवाण्या नजरेने बघितलं, सांगितलं भाऊ काय करू, अहो भाजी संपूर्ण संपली. त्यांनी दोघांनी एकमेकांना पडले, कमाल आहे, अहो आम्हाला किती भूक लागली होती. बरं जाऊ दे जाऊ दे, जे झालं तेवढं भरपूर झालं. अच्छा भाजी संपली ना आता काय, आता रात्री आता मागू नका बरं का ना, रात्री करू नका भाजी एवढं, आता एवढ्या रात्री कशाला भाजी करत बसता. तर त्यांनी डोक्याला हात लावून घेतला, अरे बापरे, अहो एवढ्या रात्री का मला मटण तरी मिळणार आहे का? हां ते बी अगदी खरं आहे, दोघं म्हातारे म्हणाले. बापरे, आणि हसलेत परत. पण काही असो, आमचं पोट भरलं नाही एवढं, परंतु काही असो, तुमच्या तात्या तुमच्या घरच्या पाहुणचार खाऊन आम्ही एकदम तृप्त झालो. वास्तव एकदम काय फर्स्ट क्लास भाजी झाली होती. एवढंच आहे की आमचं पोट थोडंसं खालीच राहिलं, राहू द्या, रात्रीच्या एवढ्याला की नाही दोन घास कमी खायचे. बापरे, ताई आणि तात्या आश्चर्याने पाहायला लागले त्यांच्याकडे, काय करणार. मग ते उठलेत आरामशीर टक्कर देऊन, श्वास सोडला मस्त, वा किती छान वाटतो ते मस्त, काय सुगंध, अहो आम्ही तुमच्या फाटका जवळ आलो ना, इतका सुगंध सुटला होता आणि लगेच आम्हाला तोंडाला पाणी सुटलं, हो कायच करायचं झालं. मग आता त्यांनी जांभई देणं सुरू केलं, 1:30 वाजून गेला आता. मग तात्या म्हणाले, कहू चला तुमची झोपण्याची व्यवस्था केलेली वरती, वरच्या मजल्यावरती. ते दोघं म्हाता, हो हो चालेल चालेल चालेल, चला झोपा आता, काय जेवण झालं आता काय, आणि तुम्ही ताई तुम्ही निश्चिंतीने जेवण करून घ्या आता, का अगोदर जेवण करून घेतलं होतं तुम्ही? ताई म्हणा नाही हो मी काही जेवण केलं. अरे मग ते काहीतरी करून घ्या, जेवण केल्याशिवाय झोपू नका बरं. बरं जाऊ द्या. आणि ताई म्हणा मी काय खाणार आता, सर्व मटण तर तुम्ही खाऊन गेलेत. मनातल्या मनात म्हटलं, त्यांना बोलायची हिंमत नव्हती. मग ते दोघं म्हाताऱ्यांना तात्या वरच्या मजल्यावर घेऊन गेले. घरातूनच जिना होता, वरती गेले, मोठा हॉल होता, त्या हॉलमध्ये त्यांना अंथरूण वगैरे सर्व टाकून ठेवलेलं होतं, झोपण्याची सोय केली, पाण्याचा ग्लास वगैरे सर्व ठेवलं, पाण्याचा एक मग्गा भरून ठेवला. बघा तुम्हाला रात्री केव्हाही जाग आली ना ते पाणी इथं ठेवलेलं. ते म्हणते ठीक आहे ठीक आहे जा तुम्ही, आम्ही झोपतो. ते दोघं मस्त आडधाट पडलं गादीवरती आणि चादरी वगैरे पांघरून डाराडूर झोपून गेले. आता ते इकडे तिकडे बघितलं तर खोली एक दरवाजा होता, तो दरवाजा जिन्यातून वरती गेला का दरवाजा उघडून तो हॉल होता, आणि हॉलला एका साईडला एक दरवाजा होता, आतून कडी वगैरे लावलं होतं. लाकडी दरवाजा उघडला का एक लोखंडी होता, त्या लोखंडी दरवाजाला कुलूप लावलेलं होतं आणि बाहेर मोठी टेरस होता, कुलूप लावलेलं आहे ते, आणि मध्ये सर्व संडास बाथरूम, यांना टेरेसवर जायची काय आवश्यकता आहे, जाऊ द्या. मग तर त्यांनी तो परत लाकडी दार बंद केलं, लोखंडी दाराचे कुलूप व्यवस्थित एका पाहून घेतलं आणि मग खाली आलेत. आणि बेडरूम ते जिथे झोपले होते त्या हॉलचा दरवाजा उघडून घेतला, पंखा लावून दिला आणि खाली आले मस्तपैकी. बापरे, त्यांनी 2 वाजून गेलेले आहेत. मग त्यांनी सांगितलं तू काय जेवतो? त्याने आता काय मी जेवण करू, मला काहीच शिल्लक ठेवलं नाही हो, सर्व त्यांनी खाऊन गेलं. असं कसं पाहुणचार आपण केला, खरंच आपण कमी पडलो, 2 लोकांनी इतकं खाऊन गेले, अजून 2 बाकी आहेत, त्यांना काय खाऊ घालू आता जर ते आले तर. तर त्यांना जाऊ द्या, जे होईल ते, आपले जावई बापू हे काही नाराज होणार नाही, त्यावेळेला आपण काहीतरी पिठलं पोळी करू आणि त्यांना खाऊ घालून देऊ झाला. मग खाली तर त्यांना सांगितलं तू काहीतरी जेवण करताय आणि मी काही जेवण करत नाही आता, जाऊ दे आता 2 वाजता मी झोपते. बस ताई गेल्यात, तात्या ताई खाली झोपून गेले, मुलं अभ्यास करून ते सुद्धा त्यांच्या रूममध्ये झोपलेले होते. बराच वेळ गेला, डाराडूर झोपले, कारण खूप उशीर झाला आता, झोप लागून गेली. 5 5:30 झाले.
सकाळची वेळ आणि एकदम तात्यांचं मोबाईलची रिंग वाजली. त्यांनी उचलली, कोण? अरे वा, जावई बापू, अहो तुम्ही कुठे आहेत? जावई बापू म्हणाला, हो आमची गाडी बंद पडली होती, दुरुस्ती केली आणि आम्ही आता तुमच्या फाटकाच्या बाहेर उभा आहे गेटवर, चला गेट उघडा, आम्ही आता आलेलो आहे. बापरे, तात्यांना एकदम आनंद झाला. 5:30 झालेले होते. तात्या एकदम उठलेत, दरवाजा वगैरे उघडला, लाईट वगैरे लावले, बाहेर आले, गेट उघडलं. गेट उघडलं, समोर जावई बापू उभे होते, त्यांचे कार उभी होती आणि त्या कारमधून लगबगीने लोक उतरले. 4 लोक होते. तात्या आश्चर्याने पाहू लागले, चारी आता सर्व 30-35 वर्षाचे तरुण, चारीचे चारी. तेच का हो तुम्ही 4 मित्र येणार होते? मग जावई बापू, हो मग चारच आहेत ना आम्ही, चला चला घरात चला. और पाहिलं गाडी कार होती आणि 4 मित्र उतरलेले, कमाल आहे. मग सर्वमध्ये आले, तर त्यांनी गेट बंद केलं, मध्ये आले, घरात आले, बसले. मग तात्याने सांगितलं, का हो कसं काय तुम्हाला इतकं उशीर? हा काही नाही हो, 5-7 किलोमीटर अंतरावर तिथं आमची गाडी बंद पडली. मग कसं काय? काय माहिती बुवा, असं आलो आणि तिथं ते वडाचे झाड आहे ना, त्या ठिकाणी आमचं नेमकी गाडी आली आणि बंद पडून गेली, काय समजलेच नाही. मग आम्ही विचार केला की चला 500 किलोमीटर राहिलेले निघू, पैदल निघून जाऊ, परंतु रात्र अंधारी, त्याच्यामुळे आमची हिंमत झाली नाही. परत आलो, गाडीतच बसून राहिलो, जे होईल ते, कोणी येईल त्याला हात देऊ. आणि मग एक गाडीवाला आला बुवा सकाळी सकाळी 3-1 वाजता, त्याने आमची गाडी दुरुस्ती केली. आता हो मग ते खरं आहे हो, पण ते असं कसं आहे की हे तुमचे मित्र आहेत? हो आम्ही काय माझे तिघं मित्र आणि मी, आम्ही 4 लोकं आलो. तुम्ही खूप वाट पाहिली नाही का तात्या? मटणाचे पाहुणचार मी सांगितलं तर मटणाचे पाहुणचार करा, मटण तयारच ठेवलं होतं तुम्ही, चला काही काळजी करू नका, सकाळी आम्ही मटण खाऊ, नंतर लग्नाला जाऊ, कारण काय 12 वाजता लग्न आहे, नंतर ते जेवण करत करत 2:30-3 होत असतो, तोपर्यंत आमचं मटणसुद्धा जिरलं जाईन, काही काळजी करू नका. तात्या आश्चर्याने पण हो पण असं कसं शक्य? हो तुम्ही तुमच्या 2 मित्रांना आधी पुढे पाठवून दिलं होतं ना कोणाच्या तरी मोटरसायकलवर. ते चारीच्या चारी एकमेकांकडे, अहो कोण कोण मित्र? अरे हो अहो म्हातारे माणसं होते ते, तो आले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या जावई बापूंचे मित्र आहेत. आणि मग पुढे काय झालं, पुढे काय होणार? अहो त्यांना आम्ही रात्री पाहुणचार केला, मटणाचा पाहुणचार, ताणून तुणून जेवले, हो सर्व संपून टाकलं. आता तुम्हाला आम्ही आता काय वाढू? तुम्ही म्हणता की जेवण खावण करू मग जाऊ लग्नाला, उशिरा जेवू पंक्तीमध्ये. सर्व याच्या अहो पण ते मित्र कुठे आहेत? वरच्या हॉलला झोपलेले आहेत ना, कमाल आहे. फटाफट सर्व वरती गेले, बघितलं, हॉल उघडला, हॉलवरती गादी, गादीवरती उशी होती आणि चादरी अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या, म्हणजे कोणीतरी झोपलं होतं तिथं असं दिसतच होतं, चादरी बाजूला टाकलेलं आणि म्हणून कोणीच नव्हतं. बापरे, सर्व बघितलं, काही संडास बाथरूम सर्व काहीच नाही. मग कोणतरी हो ते बाहेरच्या टेरेसवरती गेले असेल. लाकडी दरवाजा उघडला, बघितलं, अरे लोखंडी दाराला तर कुलूप आहे, ते जातीन कुठं? अरे मग गेले कुठं? खिडक्यांना तर गज आहे, खिडक्यांमधून ते कुदून जाऊ शकत नव्हते, कोण होते ते? आणि जावई बापू, अहो मध्ये कोण होते, तुम्हाला काही केलं तर नाही ना त्यांनी? अहो असं अनोळखीला कसं काय? तात्या म्हणाला, हो अनोळखी म्हणजे जावई बापू तुमचं नाव सांगितल्यानंतर आम्ही तुमचे मित्र आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना येऊ दिलं घरात आणि त्यांनीच सांगितलं मित्र आहेत आणि मस्तपैकी मटणावरती ताव मारला. बापरे, मी 2 किलो मटण आणलं होतं तुमच्यासाठी आणि तेच खाऊन गेलेत. सर्व एकमेकांकडे आश्चर्याने पाहायला लागला. संपूर्ण घरात काही नाही आणि त्यांना टेरेसवर जातात नाही, खिडक्यांना गज होती, ते पडून कुठून जातील. जिना घरातून होता, घरातून जिना आणि हॉल होता. ज्यावेळेला जावई बापूंच्या फोनची रिंग वाजली की आम्ही गेटच्या बाहेर उभे, त्यावेळेला तात्या उठले होते. त्यांनी बघितलं तर दरवाजा आतून त्यांनी कडी उघडली, लोखंडी दारा कुलूप लावलेलं होतं ते उघडलं आणि मग बाहेर आले ते, मग गेटचे कुलूप उघडलं. मग ते कुठं पळून जाणार का घरात लपले खाली? हा बापरे. मग संपूर्ण घर शोधलं, मुलंही उठून गेले होते. त्यांनी सुद्धा, अरे कुठे कोणीच नव्हतं, मग गेले कुठे लोक, काय होते हे? बापरे, कोण होते ते दोन म्हातारे? जावई बापू म्हणाले, हो तात्या, तुम्ही इतकं फर्स्ट क्लास, तुमच्या घरचं मटण इतकं फर्स्ट क्लास असतो ना, आमच्या घरीसुद्धा होत नाही. खरंच मामी म्हणजे एकदम सुगरणच आहे, पण मुलीला इतकं सुगरण केलं नाही हो. तिच्या हातचं मटण छान असतं, पण तुमचं सर्व चांगलं आणि इतकं चांगलं मटण आणि त्याचा असं वास सुटला असेल तर एखादं भूत आलेच असेल नक्कीच. बापरे, ताई एकदम थरथर कापायला लागल्या. हो बापरे, म्हणजे रात्री आले ते भूत होते? हा, तात्या आणि ताई एकमेकांकडे पाहत होते. अरे बापरे, रात्री आले ते भूत होते ना, आपल्याकडे मटणाच्या पाहुणचार खाल्ला त्यांनी. बापरे, मग गेले कुठं? का घरात लपलेले आहेत? तर जातील कसे, कुलूप लावलेलं आहे म्हणजे ते घरातच येतो. हो बापरे, पुन्हा त्यांच्या अंगाला थरकाप सुटला. सर्व एकदम आश्चर्य झालं. त्यांनी नाही नाही, आता दरवाजे खिडक्या ओपन करा, दरवाजे उघडच ठेवा बरं, ते भूतांना जाऊ द्या आता. आणि बघा आता तुम्ही 1-2 महिने मटण करू नका, आणि तर पुन्हा ते भूत येतील. बापरे, तात्या आश्चर्याने पाहत होते. बापरे, रात्री जे आपल्यासोबत जेवण केलं, आपणही जेवण केलं, त्यांनी जेवण केलं, बिचारे दोन म्हातारे ताणून थुनून मटणाच्या पाहुणचार खाल्ला त्यांनी. बिन बुलाय मेहमान. जावई बापू म्हणाले, नाही हो, अहो ते मटणाच्या वासाने आले बिचारे, जाऊ द्या, त्यांनी आम्ही नाही खाल्लं, आम्ही उपवासी असलो तर चालेल, आता आम्हाला फक्त चहा करा, आम्ही अंग तोंड धुतो, फ्रेश होतो आणि आम्ही चहा पिऊन नुसतं निघून जाऊ, आता आमच्या पाहुणचार जाऊ द्या, कॅन्सल. त्या बिचाऱ्या दोन आत्म्यांना त्यांना तर पोटभर मिळालं खायला मटणाच्या पाहुणचार. सर्व एकदम हसले आणि सर्वांना आनंदही झाला, जाऊ द्या काही असो, जे झालं ते चांगलंच झालं. बरं नशीब किती भूत होते, पण त्यांनी तात्यांना आणि त्यांना काहीही केलं नाही, फक्त ताणून तुणून मटण खाल्लं आणि शांतपणे झोपले आणि गायबच झालेत. बापरे.
तात्याने विचार, बापरे जावई बापू, तुम्ही आता केव्हा बी याल ना दिवसा या बाबा, आणि दिवसाच मग आता बघा लग्न लागल्यानंतर या आणि एक दिवस थांबा, मी रात्री तुमच्यासाठी पण मटणाचे पाहुणचार करणार नाही. हा दुसऱ्या दिवशी मात्र नक्की मटणाचे पाहुणचार केल्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही. बस फिक्स झाला. दोन काय, मी आता 3 किलो मटण आणेल, काही चिंता करू नका. जा तुम्ही लग्न करून लग्नाला जा, तुम्ही लग्न आटोपल्यानंतर रात्री माझ्याकडे या, पण मटणाच्या पाहुणचार मात्र उद्याच मिळेल बरं, भर दुपारी. झालं फिक्स झालं. सर्व एकदम हसलेत. आणि अशा काही घटना घडतात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.